नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बेसन ढोकळा. तर बघा, हे घरी दळलेले बेसन आहे आपण. तर बेसन मी हे एकदम चाळून वगैरे ठेवलेले आहे. तर छान असं हे जाडसर असं बेसन आपण दळून आणलेलं आहे. त्यासाठी एक बघा इथं खोलगट भांडे घेतले. तर भांड्यामध्ये आपण सगळ्यात आधी बेसन घेऊया. तर ह्या वाटीच्या मापाने आपण बेसन घेतोय. तर 2 वाट्या भरून आपण इथं बेसन घेतलेलं आहे. इथं हे बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून वगैरे आपण व्यवस्थित घेतलेलं आहे. त्यासाठी बघा इथं साहित्य लागणार आहे. तर रवा लागणार आहे आपल्याला, एक 3 ते 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला थोडी साखर लागेल, त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, त्यानंतर आपल्याला इथं हळद लागणार आहे पाव चमचा, तेल लागणार आहे 2 चमचे, आपल्याला कच्चं तेल टाकायचे. त्यानंतर फोडणीसाठी पण आपल्याला इथं तेलच लागणार आहे, ते पण आपण घेतले. मोहरी 2 चमचे घेतली, हिंग पावडर लागणार आहे आपल्याला पाव चमचा. त्यानंतर इथं बघा 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलाय आपण, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इनो पॅकेट लागणार आहे. त्यानंतर आपण जो ढोकळा बनवणार आहे तो ताकात बनवणार आहे, तर आंबट ताक आपण इथं घेतलेलं आहे. तर इथं बघा आता पीठ घेऊन झालेलं आहे आपलं. त्यानंतर इथं 4 चमचे आपण बारीक रवा टाकून घेतलाय. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर इथं आपण 1 ते 1.5 चमचा साखर टाकून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता सगळं साहित्य आपल्याला ह्या बेसनमध्ये छान मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थितपणे आपण हळद, साखर, मीठ पिठामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हे पीठ आहे ते आपल्याला पाणी न टाकता फक्त ताकामध्ये आपण मिक्स करणार आहे. तर ताक आपल्याला थोडं आंबटच लागणार आहे. तर थोडं थोडं ताक टाकून आपण हे पीठ आहे ते एका दिशेने फिरवून मस्त असं मिक्स करून घ्यायचे. जसं लागेल तसं ताक इथं मी टाकून घेते.
तर इथं बघू शकता तुम्ही, थोडं थोडं ताक टाकून आपण इथं हे पीठ आहे ते एका साईडने जेवढं फेटता येईल तेवढं आपण हे फेटून घ्यायचे, जे जे करून ह्यातली प्रत्येक गुठळी फुटली जाईल आणि आपलं पीठ आहे ते छान असं मस्त असं हलकं फुलकं होईल. तर इथं बघू शकता तुम्ही, एका साईडने पीठ फेटल्यानंतर हलकं फुलकं एकदम असं झालेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ फेटून घेता तेवढा आपला ढोकळा येतो मस्त जाळीदार आणि छान असा गुबगुबीत होणार आहे. आता पीठ फेटून झालंय, पीठ बाजूला ठेवूया. आता इनो टाकण्याआधी आपल्याला इथं ताटाला तेल लावून घ्यायचंय. एका खोलगट ताटाला आपण इथं किंवा कुकरचा डबा घ्या तुम्ही. आणि त्यानंतर आता ताटाला तेल लावून झाले तर 2 छोटे चमचे भरून आपण नाश्त्याचे इथं तेल टाकून घेतलेले. कच्चं तेल आपल्याला इथे घ्यायचंय की जे जे करून आपला ढोकळा आहे तो खाताना आपल्याला टोटरी बसणार नाही. आता इथं एक इनो पॅकेट आपण टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण एक चमचाभर ताकच टाकूया आणि पुन्हा एकदा हे पीठ आहे त्याचा कलर बदलेपर्यंत पूर्णपणे हे हलकं होईपर्यंत आपल्याला जेवढं फेटता येईल तेवढं आपण इथं ताकद लावून हे पीठ आहे ते फेटून घ्यायचंय. जर तुम्हाला ढोकळा एकदम छान पाहिजे असेल तर तुम्ही पिठाला जास्त जोर द्या. जेवढं तुम्ही पीठ एका साईडने फेटून घेता तेवढा आपला ढोकळा आहे तो एकदम असा स्पंजी स्पंजी होणार आहे. तर पाणी ठेवलेलं आहे बघा इथं 1.5 तांब्या पाणी तापलेलं आहे. त्यानंतर इथं रिंग ठेवून त्याच्यावर आपण हे खोलगट तेल लावलेलं ताट ठेवले आणि त्याच्यामध्ये हे आपण ढोकळ्याचं बॅटर आहे ते टाकून दिलेले आहे. आता इथं बघा एक 10-12 मिनिटं आपल्याला हा ढोकळा येतो मध्यम आचेवर छान असा शिजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण जी ढोकळ्याला फोडणी लागणार आहे ती तयार करूया. तर 2 चमचे तेल टाकून घेतले, त्यामध्ये 1.5 चमचा आपण इथं मोहरी घालून घेतली. त्यानंतर हिंग पावडर टाकली पाव चमचा. 3 मिरच्या आहेत त्या मी अशा मध्ये तोडून टाकलेल्या आहेत. तर कमी तिखट मिरची आपण इथे घेतलेली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटही टाकू शकता. मिरची आणि आपली मोहरी ती छान अशी तळून निघाली की ह्याच्यानंतर आपल्याला इथं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर कढीपत्ताही घालून घेतलाय बघा मी. आता फोडणी चांगली आपल्याला खमंग परतून घ्यायची आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पेला भर पाणी आपल्याला घालायचं आहे. तर मध्यम आकाराचा एक छोटासा पेला आहे तेवढा भरून इथं आपण पाणी घातलंय. आता ह्या पाण्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालून घेतलंय आणि पुन्हा एक चमचा आपण इथं साखर घातली आणि त्यानंतर थोडंसं लिंबू आहे बघा ते आपण इथं 7 ते 8 थेंब आपण ह्या लिंबाचं पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत.
आणि आता अशा पद्धतीने आपलं हे ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार झाली. तिला छान उकळी येते. आता बघा ढोकळा पण आपला झालाय. गॅस मी 5-10 मिनिटं झाले बंद केला होता. आता ढोकळा पण आपला छान असा थंड झालेला आहे. तर इथं पुन्हा याला बाहेर काढून ठेवलाय बघा आता. तर इथं बघू शकता ढोकळा थंड झाल्यामुळं छान ह्याला जाळी सुटलेली आहे आणि मस्त असा एकदम गुबगुबीत असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर ढोकळा थंड करून ह्याच्या वड्या आपण कापायला घेतोय. थंड करून वड्या कापल्यावर व्यवस्थित अशा कट होतात, फुटत नाही, अगदी जिथल्या तिथे वडी सहजरित्या निघली जाते. तर इथं बघू शकता तुम्ही. तर तुमच्या आवडीच्या लहान मोठ्या साईजच्या तुम्ही इथं ढोकळ्याच्या पीस तयार करू शकता. तर इथं मी थोडे मोठे मोठेच पीस तयार केलेले आहेत. तर इथं बघू शकता खूप असा पहिल्यांदाच असा मी हा ढोकळा बनवलाय, एकदम भारी झालेला आहे, परफेक्ट झालाय. अगदी मनापासून मी ही रेसिपी केल्यामुळे आजचा ढोकळा येतो अगदी विकतच्या ढोकळ्यासारखा तयार झालेला आहे. खरं तर हा ढोकळा आज मला गावी मुलीला पाठवायचा आहे, त्यासाठी मी केलेला आहे. त्यामुळे पूर्ण मनापासून, अगदी मनापासून म्हणजे खूप असा अंतकरणापासून हा ढोकळा बनवलाय. त्यामुळे एवढा ढोकळा सुंदर झालेला आहे ना आजचा, अगदी परफेक्ट, अगदी जसा आपण बाहेरनं ढोकळा आणतो ना तसा हा ढोकळा तयार झालेला आहे, खूप छान असा. तर आता वरून आपण इथं लगेच फोडणी पण घालून घेतली. तर फोडणी टाकताना आपण इथं ढोकळा कट करूनच टाकायची, म्हणजे प्रत्येक पीसलाही व्यवस्थित फोडणी बसली जाते आणि हे पाणी ते व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये जिरलं जातं आणि ढोकळा छान अजून गुबगुबीत होतो. तर इथं बघू शकता वरून थोडी कट केलेली कोथिंबीर पण मी आता घालून घेते. तर अशा पद्धतीने आजचा ही ढोकळ्याची रेसिपी सुंदर अशी झालेली आहे बघा. कुठलीही गोष्ट मनापासून केली तर खूप छान होते, हे मला आज कळलेलं आहे. तर इथं बघू शकता मी खूप वेळा म्हणजे 5-6 वेळा मी इथं रेसिपी टाकलेली आहे ढोकळ्याची मला वाटतं, पण असा ढोकळा माझा कधीही झालेला नाही. आज असा ढोकळा माझा तयार झालाय, तर मला स्वतःलाच खूप आवडलाय. तर इथं बघू शकता सहज असा दबला जातोय, खूप छान असा गुबगुबीत आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता इथं प्लेटमध्ये आपण इथं वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण आज ढोकळ्याची रेसिपी बनवली. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.